मला 15 किलो तांदूळ मिळाले, सगळे मातीतले असे गोळा केलेले तांदूळ मला दिले.
बघा कसं असतं माहिती का, काही गोष्टीला
नाही ते बोलते करून बोलते की
देत नाही, देत नाही.
आम्ही देत नाही, गव्हर्नमेंट.
हिरवा हिरवा तांदूळ दिला.
खाली बोरिवलीहून तांदूळ येतो ना, तो पूर्ण ट्रेनचा ट्रेन येतो, बरोबर आहे. तो कुठून पंजाब किंवा MP मधून येतो तांदूळ. तिथून डायरेक्टली गोण्याच्या गोण्या ट्रेन आल्यानंतर डायरेक्ट गाडीला लागणार, गाडीला लागल्यानंतर डायरेक्ट दुकानात येणार. आपण काय करतो की पोगर लावून तेवढी आपण फक्त चेक करतो, बरोबर आहे. जर कधी खराब असेल, जास्त खराब असेल, जास्त दगडा असेल तर तो खराब असलेला धान्य घेऊ नका तुम्ही. त्याला मला दुसरी गोणी फोडून दुसऱ्या गोणीत मला
नाही देत, नाही देत, नाही देत, तसं नाही देत.
घेऊ नका तुमच्या
घेऊन जा, कसलं असेल तसं घेऊन जा.
त्याला म्हणा बदली करून दे दुसरी, नाही
नाही देत, नाही देत, तसं देत नाही.
तुम्हाला आता मी आणून नाही, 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 अक्षरशः मातीत पडलेले तांदूळ आहेत.
एका एकाने विचारा प्रश्न.
मला 15 किलो तांदूळ मिळाले, सगळे मातीतले असे गोळा केलेले तांदूळ मला दिले.
बघा कसं असतं माहिती का, काही गोष्टीला
नाही ते बोलते करून बोलते की
देत नाही, देत नाही.
आम्ही देत नाही, गव्हर्नमेंट.
हिरवा हिरवा तांदूळ दिला.
माझ्याकडे तांदूळ
भिजलेला, पावसात भिजलेला.
कुठलं दुकान?
रामखेर यादव.
दुकानाचं नाव घ्या, बिंदास घ्या.
यादव, रामखेर यादव महिला बचत गट.
रामफेर यादव.
एका एकाने बोला.
कुणाला दिले भिजलेले तांदूळ? तुमचं नाव कळेल?
नाव सांगा, नाव सांगा.
तुमचं नाव सांगा, तुमचं.
शैला नवगिरे.
रामखेर यादव बोलले ना तुम्ही?
दुकानाचं नाव माहित नाही मला.
तेच ते, हेच ते. रामखेर यादव दुकानाचं नाव आहे.
तुम्ही शैला यादव ना?
माझं नाव शैला नवगिरे.
नऊ नऊ.
नवगिरे.
तुमचं मॅडम?
माझे सगळे अक्षरशः मातीतले पडलेले तांदूळ दिले.
म्हणून नाव सांगा.
मानकू दलाल.
मानकू.
हा, दलाल.
मातीचे तांदूळ मिळाले.
आणि कोणाला कसे तांदूळ मिळालेत प्लीज सरांना सांगा.
खाली पडलेले, पाय दिलेले असतात.
मग तुम्ही मला सांगितलं का नाही ते पाय दिलेले तांदूळ त्यांना सांगायचं तुम्ही.
तशीच गोण मी ठेवली, मी मुलाला ओरडते.
आहे ती गोण तशी?
तशीच आहे.
तशीच ठेवून द्या ती गोण.
एक वेळेचा मी भात सुद्धा नाही केलेला अजून.
नाही, मग ती गोण तशीच ठेवून द्या.
मुलाला मी ओरडली, त्या तिला तांदूळ नेऊन दे, आणू नको.
त्याला त्या दुकानदाराला आपल्याला सांगायचंय की पहिलं तू त्याचे तांदूळ बनव, शिजव आणि तू खा, मग आम्ही खातो.
तशीच मी
मी तर घ्यायला घालून टाकलं, काय करायचं?
एक वेळच्या पूर्वी मी भात बनवला.
घरात ठेवून खराब होले.
सर, आता तुम्हाला काय वाटतं याबद्दल? लाईक तांदूळ जो आहे माती
खराब आहे ना, हे बघा, पहिली गोष्ट आपण तिथं घेतला ना तांदूळ जास्त खराब आहे बाबा, खाली गोळा करून देतो, तो घेऊच नका.
सर, नाही म्हणतात ते आम्हाला.
आमच्या घरचा आहे का म्हणते? आमच्या घरचा आहे.
सरकारकडून आलेलं आहे तर आम्ही सरकारला देतो, घेतात ना तसे तुम्हाला देतो.
त्याच्याकडं तांदूळ तो हे बघा, सगळा FAQ तालुक्यात FAQ क्वालिटीचाच तांदूळ गहू दिला जातो आपल्याला, बरोबर आहे? चांगल्या क्वालिटीचा दिला जातो, ना की खाली पडलेला गोळा केलेला तो तांदूळ दिला जात नाही.
मग
पण बेसिक आहे, दुकानामध्ये काय वाटप करताना तो खाली पडतो, त्याचा
सब माती.
पडतो.
पडतो, ते करतो, मग त्यानंतर त्याला मी एक्स्ट्रा मिळतो तांदूळ त्यामध्ये, त्याला चेंज करून देणे, त्यांनी स्वतः त्यांनी गॅरंटी दिली पाहिजे त्या गोष्टीची. तुम्ही गेल्यानंतर तुम्ही ज्या ज्या ठिकाणी गेले.
ते नाही देत.
तुम्ही घेऊन निघून गेले की विषय संपला ना.
नाही नाही, किती किलो तांदूळ होते ते?
15 किलो तसेच आहेत.
15 किलो तांदूळ जर खाली पडतायत तर हा त्यांचा केअरलेसपणा झाला.
गहू मी गहूचे 7 किलो पीठ
त्याच्यासाठी मॅडम आणि काहीतरी आपल्याला त्या.
हां.
दळलं, चपात्या बनवते रोज.
तांदळाची बोरी चाहिए होती.
पण ते.